मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरात दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आज मी कळंब तालुक्यातील बोरीमहाल या गावी श्रीमान विनोद भाऊ पाटील आणि श्रीकांत पाटील हे दोन भाऊ इथे शेती करतात. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस एकरवर त्यांची कपाशीची लागवड आहे. हे जे आता जे आपण कपाशी बघत आहात तर आणि हा जो माझा व्हिडिओ काढण्याचा इथून उद्देश आहे, तर आज खानशेकणीचा दिवस म्हणजे उद्याला पोळा आहे. म्हटलं सहज जाऊन शेतात येऊन बघावं, कारण इथे जे आहे त्यांनी गळफांदी कापलेली आहे आणि गळफांदी कापलेला प्लॉट कसा दिसतो ते या ठिकाणाहून मला तुम्हाला दाखवायचं आहे. कारण मंडळी संपूर्ण पस्तीस चाळीस एकरवर यांनी गळफांदी झाडाची कापलेली आहे. कारण जर गळफांदी कापली नाही तर आपण आता इथे बघू शकता की आताच ही कपाशी जी आहे ते आता पोटापर्यंत इथं आलेली आहे आणि इथून बराचसा पल्ला अजून बाकी आहे. त्यामुळे कपाशी ही माणसाच्या वर जातील आणि त्यावेळेस ही जी खालची जी वाढफांदी आहे ते जर अजून वाढली तर ती स्पर्धा झाल्यामुळं शेत पूर्ण दाटून जातील आणि दाटल्यानंतर काय होईल की खालच्या पात्या गळत जातील, बारीक बोंड गळत जातील आणि झाड वरतं वाढत राहील. म्हणून त्यांनी या ठिकाणी ते गळफांदी कापलेली आहे, म्हणजे वाढफांदी कापलेली आहे, कारण अंतर हे तीन फुटाचं आहे. म्हणजे या ठिकाणी मी एक इथं उल्लेख करू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांची कपाशीची लागवड हे अडीच फूट, तीन फूट किंवा जास्तीत जास्त साडेतीन फूट अंतरावर आहे त्या शेतकऱ्यांनीच गळफांदी कापायची आहे, कारण तिथे झाडाची संख्या खूप राहते. पण ज्या शेतकऱ्यांची लागवड चार फूट, साडेचार फूट, पाच फूट या अंतरावर असेल त्यांनी गळफांदी कापू नये. तर मंडळी मुख्य मुद्द्यावर येऊ आपण. आता जसं आपण इथे पाहत आहात तर या ठिकाणी जर पाहतो म्हटलं तर फक्त आपल्याला इथे आता फळफांद्या ह्या झाडाच्या अशा दिसत आहे, म्हणजे वाढफांदी याला राहिलीच नाही आणि झाड अतिशय मोकळं आहे. ह्या मंडळी वाढफांदी कापलेलं झाड तर हे जे दिसत आहे इथून यांनी वाढफांदी कापलेली आहे आणि आता इथून इकडे फळफांद्या ह्या फक्त ह्या झाडाला दिसत आहे. म्हणजे एकंदरीत वाढफांदी कापल्यामुळं काय होतील की आता हे जे इकडून यांनी ह्या संपूर्ण शेताच्या वाढफांद्या कापलेल्या आहे तर आता हे झाड आपण बघू शकता इथे फक्त अशा फळफांद्या दिसत आहे. त्याच्यामुळं काय होतील की आता हे जे झाड आहे हे दाटणार नाही आणि हे मोकळं झाड असल्यामुळं काय होतील मंडळी की दाटणार नाही, खालून बरोबर बोंड पकडत जातील, हवा खेळते राहतील, सूर्यप्रकाश खेळते खेळता भरपूर मिळेल त्या पिकाला आणि उत्पादन हे खरंच चांगले येतील. त्याच्यानंतर एक दुसरी महत्त्वाची गोष्ट की जसं आता याच्या गळफांद्या आपण कापलेल्या आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा झाडे छातीला येतील तेव्हा याचा असा शेंडा कट करून टाकायचा. म्हणजे शेंडा असा कट केल्यामुळं काय होतील की वर जे काही बोंड पात्या आहे त्या लवकर भरतील, त्याच्यानंतर बोंडाचं वजन चांगलं भरेल आणि त्याच पिरियडला आपण एखादी याला प्राण ग्रोथ रेग्युलेटर जर आपण फवारणी केली तर त्याचंसुद्धा आपल्याला खूप चांगला फायदा होऊ शकतो. म्हणजे आता हे बघा, इथे प्राण ग्रोथ रेग्युलेटरनं काय होतील की हे जे आता इतक्या अंतरावर हे पाती सुटलेली आहे, हे एवढ्या अंतरावर न येता इथं अजून एक पाती बसली असती, म्हणजे दोन पात्या ह्या तीन पात्या ह्या एवढ्या अंतरात राहिल्या असत्या. म्हणजे कारण कसं आहे की जास्त शेत कपाशीचा दाटोडा करून आपल्याला जमणार नाही, कारण जितकं पीक हे मोकळं राहतील, हेल्दी राहतील, तेवढं आपलं उत्पादन चांगलं येतील, कारण बोंडं चांगले भरेल, त्याचा विकास चांगला होतील आणि अन्नद्रव्य त्याला चांगलं मिळेल, हवा सूर्यप्रकाश छान राहतील. आणि म्हणजे आपण जे बघू शकता हा सुंदर असा बसलेला इथे हा पूर्ण संपूर्ण प्लॉट आहे श्रीमान विनोद पाटील बोरीमहाल यांचा. तर आता इथून पुढे याला बोंड कसे लागतील, कधी शेंडा कापणी होतील त्याचीसुद्धा माहिती आपण पुढे देतच राहू. तो यांनी जे गळफांद्या कापलेल्या आहे आणि ते गळफांद्या कापल्यामुळे झाड असं आता मोकळं मोकळं दिसत आहे. तर हा एक प्रयोग कमी अंतरावर ज्यांची लागवड आहे ते करू शकता. नुकताच मला असं वाटतं एक सहा सात दिवस झालेले आहे इथे गळफांदी कापलेली आहे. गळफांदी कापण्यापासून काय फायदे होतात तर ते आता इथून पुढे आपण बघूच. तुर्तास प्रत्यक्ष तुम्हाला दाखवायचं होतं की गळफांदी कापल्यानंतर प्लॉट कसा दिसतो. बघा किती सुंदर असा मोकळा प्लॉट दिसत आहे. तर इथून पुढची माहिती पुन्हा आपण देतच राहू.